श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत अशा सर्व शक्तिशाली मंत्राची ताकद ज्यांनी लाखो भक्तांचं आयुष्य बदललंय. हा मंत्र म्हणजे स्वामी समर्थांचा तारक मंत्र. आता बरेच भक्त असे म्हणतील की ताई, आम्ही तर नित्य नियमाने तारक मंत्राचे पठण करतो, मग आम्हाला अजून याची प्रचिती का नाही आली किंवा आम्हाला या सेवेचा इच्छित फळ का नाही भेटत? तर मंडळी, सर्वप्रथम तुम्ही कमेंटमध्ये मला हे सांगा की तारक मंत्राचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? मी तुम्हाला हे यासाठी विचारतीये कारण लक्षात घ्या, ज्यावेळी आपण तारक मंत्राचे पठण करत असतो किंवा इतर कोणत्याही मंत्राचे पठण करत असू, तर त्यावेळी आपण आपल्या स्वामींशी, दैवी शक्तीशी संपर्क साधत असतो आणि हे तेव्हाच साध्य होतं जेव्हा आपलं मन एकाग्र असतं. मग आता मला सांगा, तुम्ही दररोज न चुकता मनोभावे तारक मंत्राचे पठण करता, बरोबर? पण जर तुम्हाला आपण जो मंत्र म्हणतोय, जे शब्द उच्चारतोय याचा अर्थच माहीत नसेल तर आपलं मन एकाग्र कसं होईल? आणि मनच एकाग्र नसेल तर स्वामींपर्यंत आपली प्रार्थना कशी पोहोचेल आणि आपल्याला आपले इच्छित फळ कसे मिळेल? एक साधं उदाहरण सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, शाळेत शिक्षक सर्व विद्यार्थ्यांना एकसारखेच शिक्षण देतात. मग असे का होते की थोडे विद्यार्थी पास होतात आणि थोडे नापास? किंवा तुम्ही हे देखील पाहिलं असेल की अनेक जण असे म्हणतात, मला गणित विषय अवघड वाटतो किंवा इंग्लिश विषय खूप अवघड वाटतो. तर याचं सरळ उत्तर आहे की ते त्या संबंधित विषयाचा अर्थच समजून घेत नाहीत, त्यामुळे त्यांचं मनच त्यात लागत नाही. कोणीतरी सांगितलंय म्हणून फक्त पास होण्यासाठी घोकंपट्टी करतात आणि मग परीक्षेत अपयशी होतात. या उलट जे विद्यार्थी शिक्षकांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचा अर्थ समजून घेऊन ती अंमलात आणतात, तेव्हा त्याचे पुरेपूर फळ त्यांना मिळते आणि ते यशस्वी होतात. भक्तांनो, स्वामी सेवेत किंवा देवाच्या भक्तीत देखील असेच असते. जर तुम्ही एखादी गोष्ट फक्त दुसऱ्याच्या सांगण्यावरून किंवा एखाद्या व्यक्तीला त्या सेवेचं फळ मिळालंय हे पाहून त्याचा अर्थ समजून न घेता करत असाल, तर त्याबद्दल तुमच्या मनात आवडच निर्माण होणार नाही, तुमचं मन एकाग्र होणार नाही आणि जर असं असेल तर स्वामींपर्यंत तुमची सेवा पोहोचणारच नाही. आणि हेच कारण आहे की तुम्हाला तुमचे इच्छित फळ भेटत नाही. त्यामुळे जर तुम्हाला तारक मंत्राचा अनुभव घ्यायचा असेल, स्वामींपर्यंत आपली सेवा, आपली प्रार्थना पोहोचवायची असेल, तर या मंत्राचा अर्थ तुम्हाला समजून घ्यायलाच हवा, जो आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच व्हिडिओच्या शेवटी तुमच्यावरील सर्व संकटे आणि अडचणी दूर होऊन स्वामींची कृपा सदैव तुमच्यावर राहावी यासाठी तारक मंत्राचं पठण आपण करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण स्वामी म्हणतात, शंका सोडा, श्रद्धा ठेवा, बाकी मी पाहीन.
तारक मंत्र या शब्दातच त्याचा गूढ अर्थ आणि विशेष महत्त्व दडलेले आहे. तारक म्हणजे संकटातून तारणारा आणि मंत्र म्हणजे संरक्षण करणारा पवित्र उच्चार. म्हणूनच या मंत्राला स्वामी समर्थ तारक मंत्र असे म्हणतात, कारण स्वामी समर्थ हे अशी दिव्य शक्ती आहेत जे आपल्या भक्तांच्या हाकेला नेहमी प्रतिसाद देतात आणि अडचणीच्या वेळी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. या मंत्रामध्ये स्वामींची दिव्यता आणि महिमा वर्णन केला आहे. स्वामी भक्ती करणाऱ्या व्यक्तीने कसे वागावे याचे मार्गदर्शन देखील या मंत्रात मिळते. चला तर मग या पवित्र तारक मंत्राचा अर्थ समजून घेऊया. निशंक हो, निर्भय हो मनारे. तारक मंत्राच्या सुरुवातीलाच मनाला उद्देशून सांगितलं जातं की स्वामी समर्थांवर विश्वास ठेवताना मनात कसलीही शंका न ठेवता भीतीचे सर्व जाळे दूर सारून त्यांच्या चरणी समर्पित व्हावे. प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे या ओळी आपल्याला आश्वस्त करतात की स्वामींचं अपार बळ सदैव आपल्यासोबत आहे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी या शब्दात स्वामींचं अद्भुत मानवी समजुती पलीकडचं स्वरूप व्यक्त होतं, जे केवळ स्मरणानेही कृपा करतात. अशक्यही शक्य करतील स्वामी या शब्दांमध्ये अढळ श्रद्धेचा संदेश दडलेला आहे. भक्ती करताना आपण हे विसरू नये की स्वामी समर्थांसाठी काहीही अशक्य नाही. त्यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होऊ शकतात. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. ज्या ठिकाणी स्वामी समर्थांचे चरण आहेत तिथे काहीही अपूर्ण राहत नाही. त्यांच्या उपस्थितीने सर्व काही पूर्ण, परिपूर्ण वाटते. भक्ताच्या जीवनात काहीही कमी उरत नाही. स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. स्वामी समर्थ हे इतके करुणामय आहेत की ते आपल्या भक्तांचं प्रारब्ध स्वतःच्या इच्छेप्रमाणे बदलू शकतात. ते आपल्या भक्ताच्या जीवनाला नवं वळण देणारी माऊली आहेत. आज्ञेविणा ना काळ ना नेई त्याला. स्वामींच्या आज्ञेविणा काळ म्हणजे मृत्यू देखील त्यांच्या भक्ताला स्पर्श करू शकत नाही. स्वामी सोबत असताना यमाला देखील पाठ फिरवावी लागते, ही त्यांची ताकद आहे. परलोकी ही ना भीती त्याला. भक्त जर स्वामींच्या चरणाशी जोडलेला असेल तर केवळ या लोकातच नव्हे तर परलोकातही त्याला कोणतीही भीती राहत नाही. स्वामी त्याचं संरक्षण सर्वत्र करतात. उगाची भीतोसी भय हे पळू दे. अरे मना, तू उगाचच घाबरतो आहेस. मनातील ही निरर्थक भीती दूर करून टाक, कारण भीतीला येथे काहीच स्थान नाही. जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. तुला हे समजून घ्यायला हवं की स्वामी समर्थांची अपार शक्ती तुझ्यासोबत उभी आहे. हे जाणलंस की मन आपोआप निडर होता. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा. हे ते समर्थ आहेत ज्यांच्यासाठी जन्म आणि मृत्यू हे केवळ खेळासारखे आहेत. नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. ज्यांचं संपूर्ण ब्रह्मांडावर नियंत्रण आहे अशा ब्रह्मांड नायकाचं तू लाडकं बाळ आहेस. मग तू कशाला घाबरतोस? त्यांच्या भक्ताला कुठलीच भीती स्पर्श करू शकत नाही.
स्वामींची आपल्या भक्तांवरील वात्सल्यपूर्ण माया आणि आपल्या भक्तांचं रक्षण ते किती तळमळीने करतात हे या ओळींतून प्रकट होता. खरा होई जागा श्रद्धेसहित. खरं भक्त होणं म्हणजे मनापासून स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवणं होय. श्रद्धा म्हणजे विश्वास आणि प्रेम, आणि तीच खरी जागा आहे जिथे भक्तत्व जन्म घेतं. कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. श्रद्धा नसताना आपण कसे म्हणू शकतो की आपण स्वामींचे खरे भक्त आहोत? श्रद्धेचा अभाव म्हणजे भक्तीचा अभाव. कितीदा दिला बोल त्यांनीच हात. आठवून बघा, स्वामींनीच आपल्याला आपल्या प्रत्येक संकटात, प्रत्येक अडचणीत मदतीचा हात दिला आहे. त्यांनीच आपल्याला आधार दिला आहे. नको डगमगू स्वामी देतील साथ. त्यामुळे कुठल्याही अडचणीत डगमगू नकोस, कारण स्वामींची साथ सदैव तुझ्यासोबत आहे. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ. स्वामी समर्थांची विभूती, त्यांना नमन करणं, त्यांचं नाम घेणं, त्यांचं ध्यान करणं आणि त्यांचं तीर्थ घेणं, या सगळ्या गोष्टी केल्या की मन आणि शरीर दोन्ही शुद्ध होतं. हे स्वामीच या पंचप्राणामृतात. हे सगळं म्हणजे विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ या पाचही गोष्टी एकत्र मिळून जणू पंचामृतासारख्या आहेत आणि त्या पंचामृतात स्वामी आहेत. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती. हे पंचामृतासारखं तीर्थ रोज मनोभावे घेतलं, अर्थात रोज श्रद्धेने स्वामींची सेवा केली, त्यांचं नाव घेतलं, ध्यान केलं, तर स्वामींचं अस्तित्व आणि कृपा आपल्या मनाला नक्की जाणवते आणि यालाच प्रचिती म्हणतात. न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. आणि एकदा का स्वामी समर्थांनी आपल्या भक्ताचा हात धरला, म्हणजे त्याला आपलंसं केलं, तर ते कधीही तो हात सोडत नाहीत. तर मंडळी, तारक मंत्राचा हा अर्थ तुम्ही मनापासून समजून घ्या, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. आता आपण तारक मंत्राचे फायदे काय आहेत ते पाहूया आणि त्यानंतर मंत्रपठण करूया. स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा भक्तांसाठी एक अदृश्य संरक्षण कवच आहे. हा मंत्र फक्त उच्चारणासाठी नसून तो श्रद्धा, शक्ती आणि अनुभव यांचा संगम आहे. जो कोणी श्रद्धेने आणि भक्तिभावाने या मंत्राचा जप करतो त्याच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतो. अशक्य वाटणारी कामंसुद्धा सहज घडू लागतात. मनातील नकारात्मक विचार, भीती, चिंता हळूहळू दूर जातात आणि त्याऐवजी मन अधिक स्थिर, शांत आणि आत्मविश्वासाने भरलेलं होतं. स्वामींचा हा मंत्र आपल्यातील सुप्त शक्ती जागवतो, मनाला धैर्य देतो आणि अडथळ्यांना सामोरं जाण्याची ताकद देतो. हा लाखो भक्तांचा अनुभव आहे.
घरात दररोज हा मंत्र लावला तर घरात सुख, समाधान आणि सकारात्मक वातावरण निर्माण होतं. संकट कितीही मोठी असली तरी हा मंत्र मनाला आश्वस्त करतो की स्वामी माझ्या पाठीशी आहेत. आणि जिथे ही भावना असते तिथे कोणत्याही अडचणी टिकत नाहीत. स्वामी समर्थ एकदा आपल्या जीवनात आले की ते आपला हात कधीच सोडत नाहीत. म्हणूनच कोणत्याही प्रकारची समस्या असेल, मग ती मानसिक असो, आर्थिक असो किंवा कौटुंबिक असो, अशा वेळी या मंत्राचा जप हा एक प्रभावी उपाय ठरतो. चला तर मंडळी, स्वामींच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी आता आपण तारक मंत्राचं पठण करूया. निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठी शिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय. आज्ञेविणा ना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भितोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहेत, कसा होशी त्या विनतू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ, स्वामी सया पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Shriraj Vishwa या भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.